सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणूक रणधुमाळीला वेग दिला आहे शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार संजय कदम माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे शिवसेना प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे जिल्हा प्रमुख अमर पाटील शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा प्रमुख अमोल शिंदे आणि युवा नेते अनिकेत पिसे यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले गुरुवारी या पदयात्रेस थोरला मंगळवेढा तालीम येथे श्री गणेशाच्या पूजनाने पदयात्रेला प्रारंभ झाला शिवसेना युवा सेना महिला आघाडी कामगार सेना विधी सेवा समिती तसेच सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते विशेष म्हणजे या पदयात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती पंजाब तालीम चौपाड काळी मस्जिद छत्रपती शिवाजी महाराज चौक निराळी वस्ती या भागातून निघालेल्या पदयात्रेला युवकांचा प्रचंड प्रतिसाद मिळालाय शिवसेना म्हणजे विकास आणि शिवसेना म्हणजे विश्वास हा संदेश घराघरात पोहोचवत ही पदयात्रा प्रभाग सात मधील बदलांची नांदी ठरत असल्याचे उमेदवार तथा जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी यावेळी सांगितले महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक सात मधून मी शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून आज प्रचाराला सुरुवात करत आहे माझ्या समवेत माझे लांब बंधू अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे आणि मी असा आम्ही दोघं मिळून आज शिवसेना पक्षाचा प्रचार करण्याकरता प्रभाग क्रमांक सात मधून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा करिश्मा कशा पद्धतीनं चालत आहे तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून तरी ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे त्याचा हा प्रतिसाद आहे मला आज प्रभाग क्रमांक सातच्या सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद म्हणावं लागेल की एका मेसेजवर आज प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी युवक मित्र महिला या सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक सातमध्ये जे काही चिन्हावरती चार उमेदवार असणार आहेत त्या चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी या प्रभागातील सर्व आमचे शिवसैनिक अतिशय ताकदीनं पेलतील असा मला विश्वास आहे सोलापूर शहरामध्ये आज आपण संदर्भात सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा झाली पालकमंत्र्यांशी आम्ही बोललो की सोलापूर शहरामध्ये आपल्याला एकत्रित आलं तरी आपल्याला खूप चांगलं होऊ शकतं या विचाराने आम्ही पालकमंत्र्यांशीही बोलणं झालं पण जर युती झाली तर एकत्र नाही झाली तर स्वबळावर अशा भूमिकेतनं आम्ही येणाऱ्या पूर्ण शहराचं नियोजन करत आहोत कारण तुम्हाला माहीत आहे शिंदे साहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं चाललेला आहे त्याच्यामुळं मला विश्वास आहे जनतेवर आणि या प्रभागाची कामं ज्या प्रमाणात आम्ही प्रामाणिकपणे केलेली आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्रभागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे सोलापूरची पाणी समस्या सुटण्यासाठी शिवसेनेचा काय एक महत्वाचा सोलापूर शहरातला नागरिकांना रोज पाणी मिळालं पाहिजे याकरता आमच्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्ष झालं परमेश्वराला सगळं घालतात पण तुम्हाला माहित आहे गेल्या या आधीच असलेला सत्तेतला पक्ष त्यांना सोलापूर शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी ते सक्षम ठरले नाहीत गेल्या वर्षी आम्ही शिवसेना विरोधी पक्षात होते या वर्षी मी सोलापूरकरांना हेच अपील करतो की काँग्रेसला सत्ता देऊन झाली भारतीय जनता पार्टीला सत्ता देऊन झाली एकदा धनुष्यबाणात एकनाथ एक शिंदे साहेबांना सत्ता देऊन बघा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करणारे एकनाथजी साहेब दूरदृष्टी करून आपल्या सगळ्यांच्या सोलापूरकरांचा पाणी प्रश्न शिवसेना पक्ष अतिशय ताकदीनं सोडवेल एवढा मला विश्वास आहे